नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन या विषयावर अतिशय सुंदर व सोपे असे मराठी भाषण. चला तर मग पाहूयात. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आज आला, प्रत्येकास आनंद आज झाला. प्रजासत्ताक दिन आज आला, प्रत्येकास आनंद आज झाला. तिरंगा अभिमानाने आज फडकला, देशभक्तीच्या रंगात सारा देश रंगला. तिरंगा अभिमानाने आज फडकला, देशभक्तीच्या रंगात सारा देश रंगला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या देशबांधवांनो, सर्वांना नमस्कार. आज 26 जानेवारी आपण भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 26 जानेवारी 1950 रोजी देशात संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. या दिवसापासून देशात राज्यघटना लागू झाली. या दिवशी भारत एक लोकशाही प्रधान देश बनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क आणि अधिकार दिले आहेत. प्रजासत्ताक दिन आपल्याला देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या देशभक्तांची, अतुल्य पराक्रम गाजवणाऱ्या शूरवीरांची आणि त्यांच्या बलिदानाची आठवण करून देतो. त्या सर्व शूरवीरांना माझे वंदन, माझे वंदन. हा दिवस आपल्याला शांतता आणि ऐक्य शिकवतो. आपण सर्वांनी प्रेमाने आणि बंधुभावाने राहून देशाची एकता आणि अखंडता जोपासूया. आपल्या देशाला जगातील एक चांगला देश बनवण्याचा निश्चय करूया. मला भारतीय असल्याचा अभिमान आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.